कळलंच नाही. असं वाटलं आता कुठे आयुष्याला सुरुवात झाली, असं वाटलं आता कुठे आयुष्याला सुरुवात झाली. कळलंच नाही आई, तू कधी 70 वर्षाची झालीस. अंगाई गाऊन आई मला तू मोठं केलंस, अंगाई गाऊन आई मला तू मोठं केलंस. शिक्षणाचे संस्कार करायला तुझ्याच BMC स्कूलमध्ये नेलंस. त्यातूनच मुलं इथूनही घडू शकतात, त्यातूनच मुलं इथूनही घडू शकतात ही सगळ्या जगाला प्रचिती दिलीस. कळलंच नाही आई, कधी तू 70 वर्षांची झालीस. मुलांइतकंच प्रेम सुनेवर नातवंडावर केलंस, मुलांइतकंच प्रेम सुनेवर नातवंडांवर केलंस. आयुष्यभर कुटुंबासाठी स्वतःचं सर्वस्व दिलंस. घर घेतलंस, घर घेतलंस, दिरांची सुद्धा दुसरी आई झालीस. कळलंच नाही आई, कधी तू 70 वर्षांची झालीस. रिटायर्ड झाल्यापासून थोडा थकवा आलाय जरी, रिटायर्ड झाल्यापासून थोडा थकवा आलाय जरी, तरी अजूनही बालहट्ट करते माझी लाडकी गोड परी. घरच्यांसोबतच जगाची सुद्धा, घरच्यांसोबत जगाची सुद्धा कितीतरी मनं जिंकून गेलीस. कळलंच नाही आई, कधी तू 70 वर्षांची झालीस. 70 काय, 100हून अधिक वाढदिवस आम्ही साजरे करू ही इच्छा. 70 काय, तुझे 100हून अधिक वाढदिवस साजरे करू ही इच्छा. लाडक्या जगातल्या बेस्ट आईला वाढदिवसाच्या. रडली. <laughs>